माजिवडा विधानसभा मतदारसंघातील सगळी विकास कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावे. हे कासारवडवलीचं राम मंदिराचं जे तलाव आहे त्या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा उपवनला जसा बनारस घाटाच्या धर्तीवर घाट बनवला तसंच घाटाचं काम ह्या ठिकाणी सुद्धा चालू झालेलं आहे. म्युझिकल फाउंटन ह्या तलावामध्ये सुद्धा आम्ही निर्माण करणार आहोत आणि ही कामं सगळी विकास कामं होऊ द्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार कार्यरत जे चांगल्या प्रकारचं काम करत आहे ते तसंच काम त्यांना भविष्यामध्ये सुद्धा श्रीरामानं करू द्यावं अशी मी रामचरणी प्रार्थना केलेली आहे.
तर शेवटचा प्रश्न, मीरा भाईंदरना पायी चालत गेलेले, त्या दिवशी पण जाणार का? आपल्या ठाण्याला ट्रेन नेहमीप्रमाणे?
नाही, त्याची मला काही कल्पना नाही, परंतु गेल्या दहा डिसेंबर रोजी मीरा भाईंदरवरून कारसेवक गेले होते. आता ते चित्रकूट या ठिकाणी पोहोचलेले आहेत. म्हणजे आधी कमी अतिशय कमी वेळेत त्यांनी हे जवळजवळ सोळाशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार केलेलं आहे. आता फक्त दोनशे किलोमीटरचं अंतर त्यांचं बाकी आहे आणि सव्वीस जानेवारीला ते तिकडे अयोध्येमध्ये पोहोचून दर्शन घेणार आहे. ठाण्यावरून अनेक लोक अयोध्येला गेलेली आहे, मात्र अयोध्येला जी परिस्थिती बघताय त्यामुळे खूप गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बावीस जानेवारीचं जे उद्घाटन आहे ते आपण दूरचित्रवाणीच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघूनच इथूनच रामाचं दर्शन घेऊया आणि नंतर बावीस जानेवारीनंतर अयोध्येला जाऊया असं मला तरी माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन करावंसं वाटतं. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जो जगाला संदेश दिला होता आणि वचन दिलं होतं की मी कुठल्याही परिस्थितीत राम मंदिराची, राम लल्लाची प्रतिष्ठापना करेल आणि बावीस जानेवारी रोजी त्यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. पूर्ण जगाच्या हिंदूवासियांच्या वतीनं मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे हे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर ह्या राम भक्तांसाठी गेल्या अनेक वर्षापासून मदत करतायत, सहकार्य करतायत. अयोध्येमध्ये जाऊन ह्या मंदिराच्या प्रतिष्ठापनेसाठी अकरा कोटीची मदतही शिवसेनेच्या वतीनं त्यांनी जाहीर केली. आणि प्रामुख्यानं इतिहास आहे की नव्वदच्या दशकामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सव्वा किलोची चांदीची वीट कारसेवकांच्या माध्यमातून ह्या अयोध्येला पाठवली होती. त्यामुळे ह्या अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या उभारणीमध्ये खारीचा वाटा का होईना पण ह्या ठाणेकरांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आज ह्या कासारवडवली येथे राम मंदिराच्या ह्या तलावाजवळ एका महाआरतीचं राज राज्यातील पहिली महाआरती आयोजन केलं होतं आणि ते फक्त ह्या एका दिवशी थांबलो नाही, तर आम्ही वीस तारखेला महाआरती आहे मासुंदा तलावामध्ये, एकवीस तारखेला उपवन तलावामध्ये आणि बावीस तारखेला भाईंदरला सकाळी आणि संध्याकाळी नवघरच्या मैदानावर हे महाआरतीचं स्वरूप आम्ही पूर्ण ठाणे आणि भाईंदर शहरामध्ये वेगळ्या प्रकारचं निर्माण केलेलं आहे. जबलपूरवरून खास अकरा ब्राह्मण आलेले आहेत, राज्यातील इतर ठिकाणावरूनही ब्राह्मण आलेले आणि शंखानादाच्या सुरामध्ये आणि शरयू तीरावर ज्या पद्धतीनं वाराणसीला ही महाआरती केली जाते त्या पद्धतीचे महाआरतीचं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि प्रामुख्याने या महाआरतीच्या उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक रामभक्ताला एकावन्न हजार किलो साखरेचं वाटप आम्ही करणार आहोत, जेणेकरून एक किलोचा महाप्रसाद साखरेच्या रूपाने ह्या रामभक्तांना आम्ही आजपासून द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि मला असं वाटतं की राज्यातलं आनंदमय वातावरण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम हे सरकार आमचं करत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राममय झालेल्या वातावरणामध्ये ठाणे शहराचा, भाईंदर शहराचा सहभाग असावा ह्या हेतूनं ह्या परिसरामध्ये आम्ही ह्या महाआरतीचं आयोजन केलेलं आहे.
सर, कारसेवकांचं मोठं योगदान आहे, मात्र अजूनही देखील काही कारसेवकाचे अनेक कारसेवकांना तिकडं आमंत्रण के- दिलं नाही गेलं, त्यामुळे त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली.
नाही, त्याबद्दल पूर्ण राम मंदिर ट्रस्टनी कुणाला आमंत्रण दिले ह्याची मला कल्पना नाही, परंतु ह्या बावीस जानेवारीला बहुतांश जी लोका ज्या लोकांचं योगदान ह्या राम मंदिराच्या उभारणीमध्ये आहे त्यांना बोलवलं आहे. आणि काही लोकांना, कारण गर्दी बावीस तारखेला फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यामुळे काही लोकांना बावीस तारखेनंतरसुद्धा या राम मंदिराच्या राम दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला बोलवणार आहे असं मला कळलं आहे. त्यामुळे आज जरी ते बोलवलं नसेल तरी भविष्यामध्ये त्यांना निश्चितपणे बोलवून मान सन्मान कारसेवकांना दिला जाईल असं मला वाटतंय.
सर, खास सुट्टी देण्यात आलेली आहे, तुम्ही अ, लक्षवेधी मांडली होती.
अधिवेशनाच्या दरम्यान नागपूर येथे मी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टाने जे डायरेक्टिव्ज पूर्ण राज्य सरकारला दिलेले आहेत की वर्षातून एवढ्या खुर सुट्ट्या देणं गरजेचं आहे आणि त्यानुसार राज्य सरकार सुट्टी देत असतं. गेल्या वर्षी एकही सुट्टी बाकी नव्हती, परंतु बावीस जानेवारीचा उद्घाटनाचा सोहळा हा दोन हजार चोवीस सालचा आहे, त्यामुळे ह्या वर्षातली एखादी सुट्टी जी पारंपरिक पद्धतीनं आपण दरवर्षी जाहीर करत असतो त्यातील एक सुट्टी रद्द करून बावीस जानेवारी रोजी संपूर्ण दिवसभर ह्या राज्यातील सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना सुट्टी जाहीर करावी अशी मी मागणी केली होती. सभागृहात निवेदन केलं होतं आणि त्यानुसार आजच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दावोस दौऱ्यावरून आल्या आल्या पहिल्यांदा सुट्टीचा जी आर काढला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचा मनापासून आभार मानतो.
सर, एकीकडे उद्धव ठाकरे काळाराम या ठिकाणी अ, भेट देणार आहे, तर दुसरीकडे अयोध्या देखील, कसं बघतात याकडे?
नाही, आता बघा, राम मंदिर आहे, जे रामभक्त असतील ते राम लल्लाचं दर्शन घ्यायला हा हव्या त्या ठिकाणी जात असतील. मला आव्हान आहे सगळ्यांना की ह्या राम मंदिराच्या जी प्रतिष्ठापना होते, पाचशे वर्षाच्या इतिहासानंतर ह्या रामलल्लाचा वनवास संपलेला आहे आणि तो नरेंद्र मोदी साहेबांनी संपवलेला आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं राजकीय भावनेनं प्रेरित होऊन कुठली स्टेटमेंट न करता प्रत्येकाने रामभक्तांनी ह्या मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं.
सा- आरती करताना काय साथ?